नगर शहरातील आनंदी बाजार परिसरात दर्गाह पाडण्याच्या घटनेत तीन संशयित आरोपींसह दर्गा पाडण्यासाठी वापरण्यात आलेला JCB पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गणेशोत्सव तसेच ईद मिलाद हे दोन्ही उत्सव तोंडावर असताना नगर शहरातील शांतता भंग करण्याच्या हेतूनं काही समाजकंटकांनी दर्गा तोडण्याचा प्रयत्न केला. नगर शहरातील गांधी मैदानाजवळील पटवर्धन चौक रस्त्यालगत असलेल्या आनंदी बाजार परिसरातील दर्गाह रात्रीच्या वेळी जेसीबीच्या साहाय्यानं पाडण्यात आली. शनिवारी मध्यरात्री हा प्रकार घडलाय. आनंदी बाजार परिसरात घडलेल्या या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. ज्या जेसीबीच्या साहाय्यानं दर्गा पाडण्यात आली त्याचा शोध घेऊन पोलिसांनी तो जप्त केला. दर्गा पाडणाऱ्या आरोपींचा शोध सुरू असून तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची कसून चौकशी सुरू असून नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी नागरिकांना केलं आहे.
आज पहाटे कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आनंदी बाजार या भागामध्ये रोड लगत असणारा दर्गा आहे, त्या ठिकाणी तोडफोड झाल्याची घटना घडलेली आहे. त्या संबंधामध्ये कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. जो JCB वापरलेला आहे तो JCB पण जप्त करण्यात आलेला आहे. याद्वारे पोलीस योग्य ती कारवाई जी आहे ते करत आहेत. सर्व समाजातील लोकांना याद्वारे शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं आवाहन याद्वारे आम्ही करत आहोत. धन्यवाद.